गडचिरोली जिल्हा महाराष्ट्रातला शेवटचा नाही तर पहिला जिल्हा म्हणून आता ओळखला जाणार आहे. गडचिरोलीपासूनच महाराष्ट्राची सुरुवात होते. तसंच आता गडचिरोली जिल्हा पुढील तीन वर्षात नक्षलमुक्त होईल आणि मोठी स्टील सिटी म्हणून उदयास येईल, हे वक्तव्य आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. नवीन वर्ष सुरू होताच मुख्यमंत्री फडणवीस यांनी नक्षलवादी ओळख असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात कायापालट करायला सुरुवात केली आहे. त्यांच्याच पुढाकाराने गोंदिया आणि गडचिरोलीला मुंबई नागपूर समृद्धी एक्सप्रेसवेने जोडलं जात आहे. नुकतीच गडचिरोलीमध्ये बस सेवा देखील सुरू करण्यात आली आणि याच दरम्यान गडचिरोलीमधले अकरा नक्षलवादी फडणवीस सरकारला शरण आलेत. आता गडचिरोली हा आदिवासी गोंड समाजाचा जिल्हा, तिथे मोठा नक्षलवाद फोफावलेला आहे. तर इकडे भाजप सतत हिंदुत्वाचा नारा देत आलेला आहे. त्यामुळे प्रश्न आता असा उपस्थित होतोय की अचानक एवढ्या नक्षलवाद्यांनी भाजप सरकारपुढे गुडघे कसे काय टेकलेत? जे नक्षलवादी आतापर्यंत कोणालाही धजावत नव्हते ते फडणवीस सरकारसमोर कसे काय नमले? की भाजपनेच या नक्षलवाद्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केलाय आणि केलाच असेल तर यामागचा नेमका डाव काय आहे, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. आजच नाही तर गेल्या दहा वर्षांपासून गडचिरोलीचा चेहरा बदलण्याचा प्रयत्न सुरू आहे. नक्षलवाद्यांचा जिल्हा म्हणून त्या ठिकाणी कोणताही नेता आजवर प्रयत्न करत नव्हता, ना तिथलं पालकमंत्रीपद घ्यायला तयार होता. पण देवेंद्र फडणवीस मात्र शिंदे सरकारमध्येही गडचिरोलीचे पालकमंत्री होते आणि आताही त्यांना याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हवंय. सध्या तरी आपल्या कामाची सुरुवातच त्यांनी गडचिरोलीपासून केली आहे आणि हा नक्षलवादी प्रदेश फडणवीसांना प्रतिसाद देताना दिसतोय. आजवर ही गोष्ट इतक्या सहज भाजपला जमलेली नाही, उलट इथल्या नक्षलवादी चळवळींना congress ने पोसलंय असं म्हटलं जातं. मग एकाएकी नक्षलवाद्यांचा मोर्चा ज्या पद्धतीने भाजपकडे वळतोय तरी नक्कीच इतकी साधी गोष्ट नाहीये. या मागची क्रोनॉलॉजी नेमकी काय आहे हे आधी आपल्याला जाणून घ्यावं लागेल. त्यासाठी आधी आपल्याला या नक्षलवादी चळवळीचा थोडक्यात इतिहास काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. या चळवळीमुळे राजकारणात कसे बदल होतात तेही आता आपण पाहूयात. तर भारतामध्ये माओवादाची किंवा नक्षलवादाची सुरुवात पश्चिम बंगालमध्ये एकोणीसशे साठच्या दशकात झाली होती. माओवाद्यांना नक्षलवादी असंही म्हणतात. पश्चिम बंगालमधील नक्षलबारी या गावामध्ये ज्या भागात चारू मुजुमदार यांनी जमीनदारांविरोधात आंदोलन केलं होतं तिथूनच नक्षलवादाला सुरुवात झाली. या आंदोलनालाच खरं तर पुढे नक्षलवाद असं संबोधलं गेलं. तिथल्या स्थानिक आणि आदिवासी समुदायात आणि मुख्य प्रवाहातल्या आर्थिक विषमतेमुळे ही चळवळ उदयाला आली. दुर्गम भाग असल्यानं राजकारणी इकडे फिरकत नाहीत, मग अशा दुर्गम भागाचा विकास होत नाही किंवा काही स्थानिक नेत्यांना देखील कुठला निधी लवकर मिळत नाही. त्यामुळे पायाभूत सुविधांचा अभाव असल्यानं मग दहशत पसरून स्वतःच्या हक्कांसाठी हे लोक लढायला लागतात. गेल्या काही वर्षात माओवाद्यांचे अनेक गट तयार झालेत. मध्य भारतातल्या अनेक भागात त्यांनी आपलं अस्तित्व प्रस्थापित केलंय. या भागाला रेड कॉरिडॉर असं म्हटलं जातं. देशातील अकरा राज्यातील जवळपास नव्वद जिल्ह्यांमध्ये ही चळवळ पसरली आहे असं प्रशासनाचं मत आहे. नक्षलवादी आणि प्रशासन यांच्या संघर्षात आतापर्यंत सहा हजारपेक्षा अधिक लोकांचा मृत्यू झालाय. विशेषतः झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा, बिहार, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या भागात तर या चळवळीचा मोठा प्रभाव आहे. नक्षलवाद्यांकडून हिंसकपणे मुख्य प्रवाहातल्या लोकांचा बदला घेण्याची भीती इथल्या स्थानिक राजकारणी लोकांनाही असते. त्यामुळे तिथले स्थानिक नेते मंडळी देखील दबकूनच असतात, ते अशा भागाकडे फिरकतही नाहीत. पण मग मूलभूत गोष्टींसाठी, आपल्या हक्कांसाठी आदिवासी समाजाचे लोक मग हातात बंदुका घेऊन आपलं काम करून घेतात. नेत्यांवर बंदुकीचा वचक ठेवतात. नेत्यांकडून चांगला पैसा गोळा करतात. या नक्षल गटांचं बजेट दरवर्षी दीडशे ते दोनशे कोटी रुपयांपेक्षाही जास्त असल्याचं बोललं जातं. त्यातला काही पैसा नेत्यांकडून तर काही बाहेरून येतो. इंटेलिजन्स ब्युरोच्या एका माजी संचालकाने खुलासा केला होता की नक्षलवादी देशभरातून विविध स्रोतांकडून वर्षाला दीड ते दोन अब्ज रुपये गोळा करतात. पैसे देण्यास जर नकार दिला तर त्यांना निर्दयपणे गोळ्या घालून ठार मारण्यात आल्याच्या अनेक घटनाही अलीकडे घडल्या आहेत. इथूनच खऱ्या अर्थाने नक्षलवादी आणि राजकारण्यांचं सूत जुळायला सुरुवात झाली. बंदुकीचा धाक मोठमोठ्या लोकांची गाळण उडवतो. बंदुकीच्या याच धाकामुळे मग नेते मंडळी नक्षलवाद्यांशी थोडी नरमाईची भूमिका घेतात, भीतीपोटी त्यांच्याशी हात मिळवतात आणि मग याच जोरावर नक्षलवादी मुख्य प्रवाहातल्या राजकीय पक्षांसोबत भागीदारी करतात. भीतीपोटी राजकीय नेते त्यांना रसद पुरवतात आणि मग बदल्यात मोक्याच्या वेळी काम देखील करून घेतात. नक्षलवादी निवडणुकीच्या वेळी राजकीय नेत्यांना मदत करतात, त्यांच्या राजकीय प्रतिस्पर्ध्यांना धमकावण्यासाठी किंवा त्यांचा पराभव करण्यासाठी म्हणून कामही करतात. तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी माओवादी बंडखोर स्थानिक पातळीवरच्या राजकारणात वारंवार हस्तक्षेप करतात आणि हे सर्वश्रुत आहे. याचं ताजं उदाहरण द्यायचं झालं तर राहुल गांधी यांनी काढलेल्या भारत जोडो यात्रेमध्ये जवळपास चाळीस नक्षलवादी संघटना सामील होत्या असं अलीकडेच देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. नक्षलवादी म्हणजे जंगलात राहणारा, दुर्गम भागात लोकांवर दहशत माजवणारा, गोळीबार, बॉम्बस्फोट, हिंसा करणारा असं चित्रच आता तयार झालंय. पण ते त्यांच्या हक्कासाठी लढत आलेले आहेत. आम्हीच मूळ निवासी, जल जंगल जमीन आमचीच आहे, त्यावर विकास प्रकल्प उभारणारे भारत सरकार कोण, असा सवाल करत ते सतत देशापासून स्वतःला वेगळे समजतात. पण राहुल गांधी यांनी या लोकांच्या दुखऱ्या नसेवर बोट ठेवलं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. पण आधीच नकारात्मक ओळख तयार झाल्याने काँग्रेसने नक्षलवाद्यांशी हात मिळवणी केली असा आरोप त्यांच्यावर आता करण्यात येतोय. त्यात अलीकडेच गडचिरोलीमधल्या एका माओवाद्यांच्या कमांडरने मान्यही केलंय की हो, आम्हाला काँग्रेसनेच पोसलंय, पण आता भाजप आमच्या तरुणांना चांगल्या संधी उपलब्ध करून देतोय. एका मीडिया रिपोर्टनुसार बिहार आणि झारखंडमध्ये भाजप, राष्ट्रीय जनता दल, congress आणि काही डाव्या पक्षांच्या नेत्यांना नक्षलवाद्यांकडून पाठिंबा मिळालाय आणि त्या बदल्यात त्यांना एकतर मोठ्या प्रमाणात पैसे दिले गेलेत किंवा सवलती देऊ केल्यात असं म्हटलं गेलंय. त्यामुळे स्पष्टच दिसतंय की जिकडे फायदा होईल तिकडे नक्षलवादी आपलं बस्तान बसवताना दिसतात. कारण मुख्य प्रवाहात असते तशी स्थिरता त्यांच्या आयुष्यात नाहीये, त्यांच्यासाठी पुढाकार घेणारी धोरणं तितकीशी ठोस नाहीयेत. त्यामुळे कधी congress तर कधी भाजप असं माओवादी आपली पार्टी कधीही बदलू शकतात. पण गेल्या काही वर्षांपासून नक्षलवादी भागात, विशेषतः ज्या गडचिरोली जिल्ह्यातल्या अकरा नक्षलवाद्यांनी नुकतंच सरेंडर केलंय त्या जिल्ह्यात बदल घडून येताना दिसतात. मोठे स्टील प्रकल्प तिथे राबवले जातात, गुंतवणूक वाढली आहे, रोजगार वाढायला सुरुवात झाली आहे. तिथे नैसर्गिक साधनसंपत्ती देखील जास्त असल्यानं स्थानिक उद्योग वाढायला लागलेत. नुकतीच बस सेवा देखील सुरू करण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस गडचिरोलीमध्ये ही जी विशेष मेहनत घेत आहेत त्यामुळे तिथला दुर्गम भाग आता हळूहळू मुख्य प्रवाहात यायला एक मार्गच तयार झालाय. आता पूर्णपणे जर गडचिरोलीचा कायापालट झाला तर तिथले स्थानिक लोक याचं पूर्ण श्रेय फडणवीस आणि त्या अर्थानेच भाजपला देतील, यात वादच नाहीये.
आताही तिथल्या रस्त्यावरून पहिल्यांदा lalpari धावली तर गावकऱ्यांनी फडणवीसांचं तोंड भरून कौतुक केलं. आता या सगळ्या क्रोनॉलॉजीचा अर्थ तुम्हाला लक्षात आलाच असेल, पण तरीही तुम्हाला काय वाटतं, भाजप खरंच गडचिरोलीमध्ये आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करताय का, की हे सरकार नक्षलवादी चळवळ बंद करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करताय? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी लगावबत्ती या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.